महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज सकाळी बाराच्या दरम्यान या ठिकाणी एका महिलेनं परतूर रेल्वे स्टेशनवर आत्महत्येचा प्रयत्न केला. सदरील महिलेचा जीव वाचवून समुपदेशन करून सदरील गावातील पोलीस पाटील तथा त्यांच्या कुटुंब कुटुंबाच्या स्वाधीन त्या महिलेला करण्याचं पुण्यकर्म या ठिकाणी पोलीस मंडळीनं केलं. खाकीतल्या माणुसकीचं पुनश्च एकदा दर्शन या निमित्तानं झालं. आपण सदरील घटनेचा सर्व संदर्भ जाणून घेण्यासाठी सरळ जाऊया. सर, आपला परिचय आणि सदरील घटना कशी घडली या संदर्भात आम्हाला काय सांगा?
माझं नाव Ravindra Gangadhar Shrilele, A S I, railway police station Aurangabad, सध्या नेमणूक परतूर स्टेशन. आज दिनांक पंधरा रोजी आम्ही अकरा पन्नास वाजताच्या सुमारास मनमाड नांदेड ही पॅसेंजर गाडी एक नंबर प्लॅटफॉर्मवर उभी असताना सदर गाडीवर ड्युटी गुन्हेगार वाच करीत असताना गाडी इतक्या वेळ का थांबली म्हणून असा आम्हाला संशय आल्याने आम्हाला असं वाटलं की बाबा कधी कधी सचखंड पास होते इथून, त्या क्रॉसिंग असल्यामुळं थांबते गाडी. मग तेव्हा आम्ही उस्मानपूर साईडला पाहिलं तर सचखंड उभी होती, इंजन समोर दिसलं, गाडी तर मागे होती. मग आम्ही इकडं सिग्नलकडं पाहिलं, बाबा सिग्नल नसेल, पण सिग्नल बी दिलेलं होतं ग्रीन. मग आम्हाला शंका आली काय झालं म्हणून मी व माझ्यासोबत असलेले on duty R T P F Mithailal असे दोघे थोडं पुढे गेलो निंबोडाजवळ. तिथं आम्हाला असं समजलं की कोणतरी बाई रेल्वेखाली आली असं ऐकण्यात आलं. तर आम्ही धावत पळत पुढं समोर घटनास्थळी पोचताच सदरची स्त्री ही सचखंडच्या इंजिनसमोरून बाजूला झाली. बाजूला होताच आम्ही पोहोचण्याच्या अगोदर ती सचखंड सुरू होऊन पुढे प्रवासाकरता निघून गेली. तदनंतर आम्ही पुढे गेलो, ती बाई समोर पळाली परत उस्मानपूर साईडला. मग स्टेशनवर उभी असलेली मनमाड नांदेड पॅसेंजर ही गाडी सुरू झाली. सदरची गाडी पुढे गेल्यानंतर ती महिला त्या गाडीसमोर बी आली, ती गाडी बी उभी राहिली. तेवढ्यात आम्ही दोघं आमचे मित्र असे तिथं पोचलो, त्या बाईला ताब्यात घेतलं. सदर महिलेला इथं स्टेशनमध्ये आणून तिला पाणी वगैरे पाजलं. तिला शांतपणे विचारलं की मावशी काय आहे तुमचं, असं का करताय तुम्ही आत्महत्या करण्याचा प्रयत्न? तर माझ्या घरामध्ये असं असं आहे, आमचे मिस्टर काय ऐकत नाही, शेती आहे, मी त्यांना सांगते की बाबा माझे चार लेकरांना तुम्ही ते वाटण्या करून टाका.
तर माझे मालक ऐकत नाही. घरी फोनद्वारे संपर्क साधून त्यांचा मोठा मुलगा व गावातले पोलीस पाटील, सरपंच यांना बोलवून इतर गावकरी आले होते, त्यांच्या समक्ष सदर महिला त्यांच्या स्वाधीन केले.
या ठिकाणी एक जीव वाचवला आणि त्या महिलेला त्याच्या परिवाराच्या स्वाधीन करून अ, एक पुण्यकर्मच या या ठिकाणी कर्तव्य तर अ, असतंच पोलिसांचं, परंतु कर्तव्यासोबत एक अ, प्राण वाचवण्याचं पुण्यकर्मसुद्धा या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून झालेलं आहे. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती गोरबान. धन्यवाद.